सात एप्रिलला लोकसभेची हो घातलेल्या निवडणुकीत माहितीच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री, मंत्री माननीय नांदार नारायणराव राणे हे उमेदवार म्हणून आम्हाला लाभलेले आहेत आणि त्यांच्या विजयासाठी राष्ट्रवादीनं कंबर कसलेली आहे आमचे राष्ट्रीय नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी आणि त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब यांनी दिलेल्या आदेशानुसार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण तयारीनेशी पूर्ण ताकदीनेशी राणेसाहेबांना विजयी करण्यासाठी मायुतीच्या प्रचारात उतरलेली आहे आजही आमचे सर्व तालुकाध्यक्ष सर्व प्रमुख पदाधिकारी हे त्या भागात प्रचार करत आहेत अजितदादा साहेबांना जे अपेक्षित काम आहे त्यांनी जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे ती पार पाडण्यासाठी आणि विशेष करून या भागाचे वि भाग जाते माननीय ना आमदार नारायणराव राणेसाहेब यांना लोकसभेत विक्रमी मताधिक्यानं विजयी करण्यासाठी आम्ही सर्वांनी कंबर कसलेली आहे खरं म्हणजे ही निवडणूक या जिल्ह्याच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक निवडणूक आहे कारण ज्यांनी गेली पस्तीस ते चाळीस वर्ष या भागाची सेवा केली खऱ्या अर्थानं या भागाला नावलौकिक मिळून दिला सिंधुदुर्गला महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या नकाशावर नेऊन ठेवलं ते माजी मुख्यमंत्री विद्यमान केंद्रीय मंत्री या भागाचे भाग्य जाते नामदार नारायणराव राणेसाहेब हे या ठिकाणी आम्हाला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत आणि त्याचाच परिणाम आज खेडोपाडीत गावागावात आम्हाला दिसून येतोय की राणेसाहेबाला विजयी करण्यासाठी जनता आतुर झालेली आहे या माणसाला एकदा पुन्हा एकदा वैभवशाली सिंधुदुर्गासाठी निवडून देण्याची भाषा ही ग्रामीण जनतेच्या तोंडी दिसत आहे आणि त्यामुळे राणेसाहेबांचा सा विजय निश्चित आहे खरं म्हणजे या जिल्ह्याला एका चांगल्या आणि कर्तृत्वान अशा खासदारांची परंपरा लाभलेली आहे परंतु गेल्या दहा वर्षात केंद्राच्या स्तरावरून खासदारांच्या माध्यमातून अपेक्षित विकास झालेला दिसत नाही आणि त्यामुळे राणेसाहेबांच्या माध्यमातून एक प्रभावशाली नेतृत्व हो। एक प्रभावशाली व्यक् व्यक्तिमत्व हो। की जे मोदी साहेबांच्या उद्या खांद्याला खांदा लावून मांडीला मांडी लावून केंद्रीय मंत्री म्हणून या भागाच्या विकासासाठी प्रयत्न करणार आहेत अशी भावना आज लोकांमध्ये दिसून आलेली खरं म्हणजे ही निवडणूक केंद्र सरकार केंद्राची निवडणूक आहे केंद्र सरकारचं जे काही आज विविध योजना आहेत विविध विकास कामांसाठी जे फायदे आहेत त्या आपल्या भागाकडे आलेल्या आहेत आज संपूर्ण देशात मोदी सरकार पुन्हा येणार ही काळ्या दगडावरची रेष आहे मोदी साहेब पुन्हा निवडून येतील कारण मोदी साहेबांनी गेली दहा वर्ष जे काम केलेलं आहे ते सर्वसामान्य जनतेच्या पसंतीचा उतरलेलं आहे किंबहुना सबका साथ सबका विकास ही त्यांचं घोष वाक्य खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत पोचलेलं आहे आणि अशा वेळी राणेसाहेब केंद्रीय मंत्री झाले आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे लघु सूक्ष्म उद्योग खातं आलं आणि त्या उद्योग खात्याच्या माध्यमातून बेरोजगारांना काम दिलं खरं म्हणजे त्या खात्याचा अभ्यास ज्या पद्धतीनं झाला पाहिजे होता त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी न केल्यामुळे काही वेळा तरुणांपर्यंत जे काही संधी होत्या त्या पोहोचल्या नसतील परंतु राजासाहेबांच्या कर्तृत्वामुळे या खात्यातून उद्याच्या महाराष्ट्रात उद्याच्या सिंधुदुर्गात हजारो लोकांना लाखो लोकांना तरुणांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी मिळणार खरं म्हणजे या जिल्ह्याचा विकास के विकासाचा विचार केला तर भारतीय जनता जनता पार्टीच्या माध्यमातून म्हणजे मोदी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी हायवेचं खऱ्या अर्थानं लक्षणीय काम झालेलं आहे अठरा हजार कोटीपेक्षा जास्त हे काम झालेलं आहे आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कित्येक रस्त्यांना या ठिकाणून केंद्रातून हॅम्पच्या योजनेतून शेकडे करोड रुपये आज येणार शेतकऱ्यांना देण्यात पेन्शन देण्यात देणारा पैसा असेल या ठिकाणी विविध नुकसान भरपाईचा पैसा असेल हा केंद्राच्या माध्यमातून आणण्याचं काम राणेसाहेबांच्या माध्यमातून होतं पण त्याही पेक्षा विशेष महत्वाची बाब आहे की राणेसाहेबांनी या जिल्ह्याला खऱ्या अर्थानं विकासाची ओळख करून दिली आज आपण काजू म्हणा आंबे म्हणा किंवा नारळ म्हणा याची जी नुकसान भरपाई आपण आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिला दिलासा दिलासादानक मिळते आहे त्याची सुरुवात राणेसाहेबांनी आपल्या मंत्रिपदाच्या काळात केलेली आहे जनता विसरलेली आजही जिल्ह्यात जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून या देशाच्या नकाशावर आणण्याचं काम राणेसाहेबांच्याच माध्यमातून झालं कुडाळचाच विचार केला तर कुडाळमध्ये या ठिकाणी त्यांचं मेडिकल कॉलेज असेल आज या ठिकाणचं महिला हॉस्पिटल असेल किंवा हे क्रीडांगण असेल अशा प्रकारचे विविध किंवा चिपी विमानतळासारखा प्रश्न असेल अशा प्रकारचे विविध प्रश्न विकासाचे जे आज मोठ्या <coughs> मोठ्या दिमाखानं आपण मिरवतो त्याची मूर्तोमेघ रोवण्याचं काम राणेसाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे राणेसाहेबांनी केलेलं आहे आणि त्यामुळे जनता जाणते आहे की विकास राणेसाहेब करू इच्छितणार आहे राणेसाहेबच करणार आहेत आणि त्यामुळे जनतेमध्ये भावना झालेली आहे की राणेसाहेबांनी गेली चाळीस वर्ष काम केलंय आहे आत्ता आम्हाला परतफेड करायची आहे राणेसाहेबांनी जे या जिल्ह्याच्या विकासासाठी जे काही काम केलं ते उपकार काही कामाचं परतफेड करण्यासाठी या ठिकाणी जनता इच्छुक झालेली आहे जनतेला वाटतं की राणेसाहेबांना आत्ता या जिल्ह्याच्या विकासासाठी आम्हाला केंद्रात पाठवलं पाहिजे आणि त्यामुळे विकास निश्चित आहे जी काही दहा वर्षात खरं म्हणजे साडेसात वर्ष विनायक राऊत असतील किंवा आमचे या ठिकाणचे आमदार वैभव नाईक असतील यांना सत्तेमध्ये फायदा मिळालेला होता सत्तेची चाव्या त्यांच्या हातात होते परंतु अपेक्षित विकास या ठिकाणी होऊ शकला नाही ही जनता जनतेला जाणीव झाल्यामुळे शाश्वत विकास करण्याचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थानं राणेसाहेबांनी केलं आणि त्याची फळही आम्ही चाकतोय या ठिकाणी खऱ्या अर्थानं राणेसाहेबांच्या विकासासाठी आपल्याला काम करायचं आहे मोदी सरकार निश्चित या ठिकाणी तिसऱ्या वेळी येणार आहे आणि या मोदी सरकारमध्ये राणेसाहेबांच्या रूपानं एक केंद्रीय मंत्री म्हणून आपल्याला लाभ मिळावा यासाठी या जनतेनं काम करण्याचं काम सुरू केलेलं आहे राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमच्या सर्व ते मग सावंतवाडी असेल वेंगुर्ला असेल दोडामार्ग असेल मालवण असेल किंवा पुराणमध्ये सर्व तालुकाध्यक्षांनी आपापल्यापर्यंत कामाला सुरुवात केलेली आहे ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या विचाराची माणसं आहेत त्या त्या ठिकाणी त्या त्या त्यांना पटवून देण्याचं काम केलंय की जी काही अजितदादांनी भूमिका घेतलेली आहे शरद पवारांची साथ सोडून राष्ट्रवादी म्हणून जी काही भूमिका अजितदादांनी घेतली आहे ती भूमिका या जिल्ह्याच्या विकासासाठी आहे जरी पश्चिम महाराष्ट्राची किंवा या महाराष्ट्राचे किंवा देशाचे नेते म्हणून राष्ट्रवादीचे जरी अजितदादा असतील तरी अजितदादांचं विशेष लक्ष या ठिकाणी आहे रत्नसिंधू सारख्या योजनेमध्ये या जिल्ह्याच्या सर्वसामान्यांच्या विकासासाठी लागेल तेवढा पैसा देण्याचं आश्वासन या ठिकाणी अजितदादांनी दिलेलं आहे त्यामुळे रत्नसिंधूमधून जो काही विकास होतोय त्याच्या मागे खरी शक्ती ही अजितदादांची आहे त्याचप्रमाणे पर्यटनाच्यासाठी सुद्धा जेवढा ते लागेल तेवढा पैसा देण्याचं मान्य या ठिकाणी अजितदादांनी केलेलं आहे आणि त्यामुळे भविष्यात राष्ट्रवादीच्या माध्यमातून अजितदादांच्या माध्यमातून या जिल्ह्याला विकासाला चालना देण्याचं चा काम निश्चित होणार आहे याची जाणीव आमच्या कार्यकर्त्यांना झालेली आहे आणि त्यामुळे एक मोठा सक्रिय सहभाग राणेसाहेबांच्या या प्रचारात राष्ट्रवादीने घेतलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला वाटतं की या जिल्ह्यात तिन्ही मतदारसंघात मिळून किमान दीड ते पावणे दोन लाखाचं मताधिक्य राणेसाहेबांना मिळणार रा आहे आणि या मताधिक्यात राणेसाहेबांच्या पाठीमागे राष्ट्रवादीची सर्व कार्यकर्ते सर्व मतदार मोठ्या हिरीळ भाग घेतात याचा मला अभिमान वाटतो आणि त्यामुळे गेली दहा वर्षं खासदारकीच्या माध्यमातून जो काही विकासाचा खेळखंडोबा झाला आहे त्याच्या तो भरून काढण्याचं काम राणेसाहेबांच्या माध्यमातून व्हावं यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत भविष्यात जे जे काय आता आम्ही फिरताना ज्या ज्या काही विकासाच्या गोष्टी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत ज्या ज्या काही जनतेच्या मागण्या आम्हाला आमच्यापर्यंत आतले आलेल्या आहेत त्या मागण्या आम्ही अजितदादांपर्यंत नेणार आहोत राज्याचे नियोजन आणि अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून या जिल्ह्याला निश्चित ते विकासाला भरीव मदत करतील अशी आम्हाला आशा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत या नवीन आशेच्या दौऱ्यावर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या जोमानं काम करत आहेत आणि राणीसाहेबांच्या विचार एक मोठा हातभार राष्ट्रवादी पक्षाचा राहील याबद्दल माझ्या मनात मा कोणती